नमस्कार. मस्त अशी आज आपल्याला बटाट्याची मसाला पुरी बनवायची. त्यासाठी मी इथे उकडलेले बटाटे घेतले चार पाच आणि थोडंसं गव्हाचं पीठ चाळून घेतले आणि याला आपल्याला ओल्या खोबऱ्याचा मसाला बनवून घ्यायचा आहे. तर अगोदर बटाटे आपल्याला बारीक किसणीने किसून घ्यायचे. एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे. बटाटे व्यवस्थित किसायचे, त्याच्या गुठळ्या अजिबात झाल्या नाही पाहिजे, त्याच्यामुळे अशा ह्या एकदम बारीक किसणीनेच किसायचे. आता हे बटाटे किसून झालेत, यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं. अगोदर थोडं टाकायचं आणि नंतर जसं जसं मावेल तितकं आपल्याला यामध्ये पीठ मळून घ्यायचं. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता, तुम्हाला जे हवं ते. आता यामध्ये आपल्याला एक चमचा Baking पावडर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि दोन तीन चमचे आपल्याला यामध्ये साजूक तूप टाकून घ्यायचे. आता हे मळून घ्यायचं. हे गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेले. एकदम घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. जेवढं मावेल एवढं ह्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. पुरीच्या पिठासारखं आपल्याला हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. यामध्ये आणखी थोडंसं पीठ लागेल. यामध्ये पाणी आपल्याला अजिबात वापरायचं नाही. आता हे आपलं घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. थोडंसं तेल लावून थोडासा मऊ करून ठेवायचा. आता मी दुसऱ्या भांड्यामध्ये हा पिठाचा गोळा ठेवलाय. आता हे आपण झाकून ठेवू पाच मिनिटं, तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. आता मसाला बनवून घेण्यासाठी मी इथे हे ओलं खोबरं घेतलंय. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकंही घेऊ शकता. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचंय. यामध्येच आपल्याला दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या, चवीनुसार मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची, थोडीशी टेस्ट करता साखर टाकायची आणि अर्ध्या लिंबाचा रस. आता हे आपल्याला पाणी न घालताच वाटून घ्यायचंय. आता हे आपलं खोबऱ्याचा मसाला वाटून झालाय, तर तोही आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा. तर हा आपला मसाला तयार आहे. पीठही छान भिजले. आता आपण याच्या पुऱ्या लाटून घेऊ. आता ताटामध्ये आपल्याला थोडंसं गव्हाचं कोरडं पीठ घ्यायचंय पुऱ्या लाटायसाठी, किंवा तुम्ही तेलावर लाटू शकता.
थोडंसं तेल लावायचं हाताला. पुरी एवढाच आपला गोळा घ्यायचा आणि आता आपल्याला हे पुरण भरल्यासारखं या मसाला यामध्ये भरून घ्यायचा. आणि आता असं व्यवस्थित याचं तोंड मिटवून घ्यायचं. तोंड व्यवस्थित बंद करायचं, नाही तर काय होतं मसाला तेलामध्ये उतरतो. तर असेच आपल्याला दोन तीन लाट्या करून घ्यायच्या आणि मग आपण पुऱ्या लाटून घेऊ. आता हे चार पाच उंडे आपले तयार झालेत. थोडंसं पिठामध्ये बुडवायचं आणि लाटून घ्यायचं. ही पुरी जास्त पातळ नाही लाटायची, थोडीशी जाडच ठेवायची, अगदी किंचित. जास्त पातळ लाटली तर मसाला बाहेर येईल. मस्त असे जाड ठेवायचे. पुऱ्या लाटच तर मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल तापलेले. आता आपण एक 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 पुरी आपण मध्ये तळून घेऊ. पुरी अशी वरती आली की मग आपल्याला ही बाजू पलटून घ्यायची. असे दोन्ही बाजूने अशी सोनेरी कलेवर, आता ही आपली पुरी भाजलेली दोन्ही बाजूने अशी सोनेरी कलरवर आली की आपल्याला ही पुरी काढून घ्यायची. मस्त आपल्या ह्या बटाटा ओल्या खोबऱ्याच्या मसाला पुऱ्या तयार आहेत. नक्की करून पहा. या पुऱ्या तुम्ही दह्याबरोबर किंवा श्रीखंडाबरोबर कशालाही खाऊ शकता. दही गोड पाहिजे, गोड दह्याबरोबर ही पुरी छान लागते. इथे मी गोड दही घेतले, तुम्ही श्रीखंडही घेऊ शकता. मस्त आपल्या ह्या अशा बटाटा ओल्या खोबऱ्याच्या मसाला पुऱ्या करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.